राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली तक्रार दाखल. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या लेखी निवेदनामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वाणी यांच्या खाजगी जागेत विनापरवानगी जबरदस्तीने प्रवेश केल्याचा आरोप केला आहे. तक्रारीनुसार एका विद्यमान आमदाराचे स्वीय सहाय्यक, पोलीस विभागाचे अधिकृत अंगरक्षक, एक पोलीस कर्मचारी तसाच एक अनोळखी इसम थेट त्यांच्या जागेत प्रवेश करतो. त्यानंतर या ठिकाणचे विद्युत कनेक्शन तोडण्यात आले. उपस्थित कर्मचाऱ्याने रिव्हॉल्वर बाहेर काढून धाक दाखवल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. याबाबत संपूर्ण प्रकरणाची तातडीने चौकशी करून संबंधित व्यक्ती आणि दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी मंगळवारी 6 जानेवारी रोजी दुपारी 5 वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली.
नगर शहरामध्ये महानगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि या दरम्यान काल संध्याकाळी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत प्रभाग क्रमांक 1चे उमेदवार रामभाऊ वाणी यांच्या एक खाजगी प्रॉपर्टीमध्ये इथले स्थानिक आमदार संग्राम जगताप यांचे स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट आणि त्याचप्रकारे त्यांच्याबरोबर असला एक अंगरक्षक जे म्हणजे पोलीस कर्मचारी आहेत ते सुद्धा आणि अजून एक पोलीस कर्मचारी असे तिघ जण त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये हे गेट उघडून आतमध्ये गेले. गेट उघडण्याच्या अगोदर तिथला लाईट सप्लाय हा काढून घेण्यात आला होता, त्याच्यामुळं संबंधित तिथले लाईट सप्लाय विद्युत जो सप्लाय होता तो बंद झाला. नंतर आत आल्यानंतर जे अंगरक्षक आहेत पोलीस कर्मचारी, अतिशय एखादी इमर्जन्सी घटना किंवा ज्या वेळेस कायदा सुव्यवस्था नियंत्रित आणायची असती त्याच वेळेस अंगरक्षकाला आमची जी माहिती आहे त्याच वेळेस त्यांना बंदूक त्यांच्या कमरेला लावलेली काढता येत असती. त्या व्हिडिओ जे पूर्ण सगळीकडे व्हायरल झालाय त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतं की ते बंदूक अशी फिरवतात ते हातामध्ये. त्याच प्रकारे तिथं जे स्वीय सहाय्यक आहेत म्हणजे तिथं जाण्याचा काही संबंध नाही. इथं नगर शहरामध्ये एक तर टोकाला राजकारण नेलेलं आहे, ज्या प्रवृत्तीचा विरोध करतो आम्ही. मुळातच रामदास वाणी हे त्या ठिकाणी आमचे उमेदवार आहेत. त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये त्यांचे काही नातेवाईक आणि तिथं काही जे पेट्रोल पंपावर त्यांच्या काम करणारे कर्मचारी राहतात, त्यावेळेस मग हे घाबरायचंय का? हे जाण्याचा त्यांचा हेतू काय होता हे त्यांनी अद्याप तरी स्पष्ट केलं नाही. आज SP साहेबांना भेटून आम्ही हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. इथं आज वारंवार या शहरामध्ये आमच्या घटना घडत आहेत. कुणी कट्टे काढतंय, कुणी चॉपर दाखवतंय, प्रचाराच्या दरम्यान मोटरसायकली आडव्या लावून धमक्या दिल्या जातात, ते हातपाय तोडून द्यायच्या. हे अशा प्रकारे ही निवडणुकीच बघितले नाही. ज्या वेळेस 3 दिवसापूर्वी अर्ज मागे घ्यायचा विषय होता त्यावेळेस पण कशा पद्धतीने धमकवलं. मुळात हे महायुतीची आणि मला अतिशय कालच भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश अध्यक्षांनी इथं येऊन एक विनोद त्या ठिकाणी सभा घेऊन विनोद सादर केला. त्यांनी सांगितलं की भयमुक्त शहर आम्हाला या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आमच्या सगळ्या जनतेला आम्ही भयमुक्त शहर देऊ. अरे तुमचे जे सगळे स्थानिक इथले लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या विरोधातच अनिल भैया राठोड साहेबांनी या ठिकाणी भयमुक्तीचा नारा दिला होता, हे त्यांनी कदाचित विसरले आहेत. आणि तिकडे सोलापूरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या जे उमेदवार आहेत त्यांच्या विरुद्ध जे उमेदवार थांबले होते त्यांचा खून झाला, तिथली पार्श्वभूमी काय आहे? हे सगळे जे मोठे मोठे नेते येतात बाहेरून यांनी खऱ्या अर्थाने याची आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि मला विशेषतः इथले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांना या ठिकाणी सूचित या ठिकाणी आमच्या पक्षाच्या वतीने आणि या नगर शहराच्या जनतेच्या वतीने कळकळीची विनंती या ठिकाणी करायची आहे की आपण इथं या कायदा सुव्यवस्थेच्या निवडणुकीच्या दरम्यान ही बिघडावी नाही यासाठी लक्ष घालावं.